नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 23 जुलै 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दर मोठ्या प्रमाणात उतरलेले पाहायला मिळतात. तर टोमॅटोला मागणी आपल्याला वाढल्यामुळे दर जे ते वाढलेले पाहायला मिळतात. तर भाजीपाल्यांचे दर जे ते थोडेसे 2 ते 3 दिवस आपल्याला पासून कमी होताना पाहायला मिळतात. तर इतरही काही फळांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज इतरही काही भाजीपाल्यांच्या तसेच फळांच्या दरामध्ये काय बदल झाला पाहायला मिळतो. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या लाल कलरमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर कलर गुलाबसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके ज्या माल जे आहेत ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 ते 90 रुपयापासून देखील दर पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला होते. आवक कमी असल्यामुळे सनफ्लावरचे दर जे आहेत ते तेजीमध्ये पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला होतात. पिंक डीजेची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक डीजेसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील पिंक डीजेचे दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी 40 तर पिवळ्या झेंडूसाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 50 ते 55 रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी पाहायला होतं. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक जी आहे ते थोडीफार आज कमी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर एका दुसऱ्या वक्कलसाठी पाहायला होते. सरासरी कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला 13 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला बऱ्यापैकी कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बदली माल देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक होताना पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, तर पावसाचं या ठिकाणी आपल्याला पावसाने भिजलेल्या कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी दर जे आहे ते आपल्याला 16-17 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर कांद्याची आवक ही आपल्याला थोडीफार आज कमी पाहायला मिळते.
पावट्याची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात.
शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्याचे पाहायला मिळतं. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात.
वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर वालगावडीसाठी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप
क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते
25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरगावसाठी दर पाहायला मिळतात.
काळे वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळे वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30-25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतो. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये
टोमॅटोसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात.
सातारा आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते
10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
तर कवळ्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर बऱ्यापैकी आपल्याला दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती पालकची आवक या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये स्थिर असून मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापर्यंत उच्चांकी दर पालकसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे ते 2 ते 3 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 2 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे आहे ते विलाती कोथिंबीरसाठी 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील बीटांसाठी दर पाहायला मिळतात.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये स्थिर पाहायला मिळते, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात उतरलेले पाहायला मिळतात.
काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते कमी झालेले
पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात.
त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील
हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात.
तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर काकड्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 35 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्यामुळे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते 6 ते 8 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत कारल्यासाठी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला होतात. रताळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, या रताळ्यासाठी 25 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत रताळ्यांचे दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील रताळ्यांचे दर पाहायला मिळतात.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता, मार्केटमध्ये आवक जी आहे ते कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर मागणी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते
साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी साधारणतः
8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. मागणी वाढल्याने दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते.
स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये स्वीटकॉर्नची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर
दरामध्ये देखील आपल्याला फरक जाणवतो.
तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते
8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप
क्वालिटीमध्ये
दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 120 रुपयापर्यंत मोठ्या साईजमध्ये
सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर
या ठिकाणी आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात.
चल भाई, किधर से
हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहे ते आज 5 रुपयांनी कमी पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये PN तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते
30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते.
तर हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळते.